नमस्कार मित्रांनो, मी संकेत जुईल पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण तुम्ही थंबनेल का बघितलं असता, आपण जाता ओरसका ओरसका टाटाच्या सर्व्हिसिंगमध्ये, पण आपण सर्व्हिस करूक जायत नाही. तर आता जे गाड्यो काढल्या आहेत त्यांका खाली स्टेपनीचो टायर नाही. आता मी स्टेपनीचा किट मागवलेलं आहे, तर स्टेपनीचा किट बघूया. पण जाताना आपण जरा पावाच्या वाटीत थांबतलो, कारण कशाक थांबतो तर मी हे तुमका सांगितलं होत नाही. चला तर आज आमच्यावर ओरसका जाऊन येऊया आपण. तर तुमचं जास्त वेळ नाही तर डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करतोय. तर मित्रांनो कसं, चला आता गाडी आपण स्टार्ट करूया, कोल्ड स्टार्ट करूया. एक विषय आपण अकडचे तर रस्तो दाखवलंच होतं, पण तुमका ह्या पण असं की अकडी काय बाबा केला नाही, अकडी अजून काय केलाय नाही, पण मध्ये तुमका दाखवतोय काय असाच विषय तो सगळं दाखवतोय. हाय ना, आपण जातालो नांदगावात, नांदगावमधनं ओरसका. ते बघा गाडी स्टार्ट करूया. आणि आता श्रावणी थंय येत बाहेर, आता मी हे गेट वगैरे लावतोय आणि आपण आपल्या छोट्याशा प्रवासाक सुरुवात करूया. मॅडम बघा गॉगल बिगल घालून नवीन गॉगल घेतला त्या दिवशी देवगडाचा. गॉगल दाखव सबस्क्रायबरांका, मी घेतलंय.
मग तू नाही तर कोण लोक घेतली की नवरोच घेता लोका घेत
हम्म बघा उलटा बोलायचा सडणार नाही कधी, सवयच लागली ती उलटा बोलाची. ते बघा मित्रांनो, आपण खाई लाव श्रावणी आता असल द्या तिला, आणि असल द्यात ना ह्यांचो प्लॅन्ट हा मोठो, म्हणजे आता हे रस्त्याचं काम नाही होतं.
असल देख
हे बघा अकडीत पत्रे वगैरे लावून ठेवलेले आहेत दर्ग्याच्या जरा आधी बाजू.
म्हणजे तो दर्गो आहे ना त्याच्या बाजूकच.
होय हे बघा अकडणामध्ये सगळं जा काय सामान खडी बिडी असतात सगळं अकडणं घेऊन जातात. तर ह्या रस्त्यात काय केलेलाच नाही हा, फक्त साईडचे रेलिंग बिलिंग होते ते मागच्या वेळेस कट करून घेतलं ना लोखंडी ते.
हम्म.
पण खरं म्हणजे ना ह्यो ही पहि पहिली सुरुवात करू होती. ह्यो ना रस्तो अकडचो ना नांदगाव ते शिरगाव ना लय अरुंदा,
हा, नांदगाव ते शिरगाव पर्यंत आणि पूर्ण झाडी बिडी
शिरगाव ते देवगड ना काय वाटत नाही कारण होय, आणि वळणा बिळणा भरपूर होत.
पूर्ण अशी झाडी बिडी वाढलेली असतात ह्यो कटिंग करू होतो पहिलो,
ह्यो पहिलो कटिंग करू गयो होतो. ह्यो का आता ह्या साईडने कट करतले, कारण अकडी तर कसा दरी टाईपच आहे ना, छोटासा घाटी टाईप
यासाठी जायच नाही, जमीन नाही.
नाही.
तू ठेव.
तर आता आम्ही जाता नांदगावात पावाच्या वाडीत. थंय कसं जाता थंय गेल्यावर पण सांगतोय मी तुमका. हेका पण माहिती बघता बघ कसा आता
बोल.
हे बघ आता आपण नांदगावात पोचता आणि ह्यो जो रस्तो होता तो तुमका माहिती आहे ना, देवगड निपाणी होता. त्याच्यामुळे नांदगाव ते फोंडा ह्यो रस्त्याचं काम चालू. आणि काल आम्ही त्यांना प्रवास केलेला पण काळोख होतो, नाही तर मी तुमका दाखवले असतं.
जाताना पण सकाळ होती खूपच, म्हणजे
आणि नांदगावात ना हय मासे चांगले मिळतात हा, आपल्या देवगडची ताई बसता हय, हय मासे तुमका चांगले मिळतले.
अगं जाताना सकाळ होती म्हणजे उजाडला नव्हता.
उजाडला रावता
फळफळा घेऊया काय संकेत?
येताना घेऊया. असता तो काल पण होतो
नसता नसता मग संपतात ती फळा, काय मिळत नाही चांगला.
असता तकडनं बघ कोण येता काय.
जाऊन दे
हय ट्राफिक कशा झाला
कंत दोटा रस्तो.
ते बघा या फोंड्याच्या साईड का ना श्रावणी दाखवीत तकडी तुमका.
आज बाजार हा म्हणते तो.
तकडी फुल ह्या चालू हा रस्त्याचं काम. आता काय लिहिलेला पण रस्त्याचे काम चालू आहे.
होय तगडे तगडे चालू आला.
आता मोठ्या वाहनांका बंदी हा, पण सगळी मोठी वाहनं ऐनाच येतात.
आणि आज हा रविवार आणि इकडलो बाजार असता फोंड्याचो रविवारचो.
रविवार हय बाजार असता फोंड्याचो, फोंड्या फोंड्याचो नाही नांदगावचो.
फोंड्याचो सॉरी रान संकेत बोलल्यामुळे मी पण बोल,
<laughs> भाई बस बस स्टॉप आहे ते.
म्हणून एवढी गर्दी आज. एक छोटासा बस स्टॉप आहे नांदगावचा.
हे त्या ट्रकाच्या मागे बघायला लिहिलं नाही अशी एक ही दाखवली नाही महिला, आणि थंय लिहिलेला घर कब आओगे, म्हणजे ती वाट बघता. कारण हे ट्रकवाले कसे बाहेरचे लांब लांब गेले की असे कित्येक महिने महिने येत नाही ना घराकडे, ते वाट बघत असतात. तू कशी माझी वाट बघत काल कोल्हापुरात गेलेले तेव्हा.
हम्म, वाटच बघत असते तुका येतच कधी. खरा
चला जाऊया आता, काय लगेचच पावाची वाडी आहे.
ते पाव मिळतात म्हणून त्यांका पावाची वाडी म्हणतात. असं नाही आहे पण खरोखरच ते पाव मिळतात आणि चांगले पाव,
खरोखर मिळतो ना मित्रांनो? नाही मिळतो. हा तुमका वाटत आम्ही मस्करी करतो, मस्त असतात पाव वगैरे.
मस्का पाव, साधे पाव.
तर हे बघा आता मी पावाच्या वाडीत इलय. तर आता इलय कशासाठी ता तुमका दाखवतो. हे बघा गाडी आपण हय लावली, आपला काय अलाइनमेंट वगैरे काय नाही हा, पण यांच्याकडे ना आपल्या गाडीत तुमका माहिती आहे स्टेपनी नाही हा. तर स्टेपनीचा किट इलेला आणि दादाकडे ना एक रिम असा, तर रिम हेका लागता की नाही ता बघूचा. तर त्याच्यामुळे एक आप म्हणजे रिमचे होल मॅच होतात की नाही ते आपल्याला बघूचे. तर आता म्हटलं ह्या एक टायर खोलून आपलं बघतील आणि त्याच्यानंतर बघूया, जर बसला तर आपण मग दादाकडनं एक तर व्यवस्थित घेऊया, कारण स्टेपनीचो टायर तो जास्त यूज होत नाही, इन केस एनी एमर्जन्सीसाठी आपल्याला तो लागता. तर त्याच्यामुळे आपण तो टायर पण यांच्याकडेच घेतला आणि रिम जर व्यवस्थित बसला, व्यवस्थित होल इले तर ता पण यांच्याकडे घेतला. तर बघा गाडी आता लिफ्ट केलेली असा, त्याच्यानंतर आता बघूया.
आपल्या गाडीत व्हील बसत नाही पण त्याच्यामुळे जर आणि अकडी येत असतं, अकडचो ना एकदम मस्का पाव ट्राय करा. आणि हैसुले बेकरीचे प्रोडक्ट ना तुमका एकदम फ्रेश मिळतले, तेव्हाच्या तेव्हा बनवलेले. पण मस्का पावची जी हैसुली टेस्ट आहे ना एक नंबर. आणि तुम्ही जर कोणी हैसुली टेस्ट केली असेल त्यांनी मला कमेंट पण करा, कारण बऱ्याच जणांना माहिती पण असतला. तर चला आपण आपलं सामान घेतलेलं असा तर घेऊया आणि आहे ना आपण जाऊया ओरशिक. मस्त की खरेदी केल्यान मस्का बिस्का पाव, मस्त की टोस्ट बिस्ट आम्ही हय लाव ना की नक्की आमची खरेदी असता, कारण मस्त टेस्ट असता आणि एकदम फ्रेश तुमच्या समोरच मिळतले. तर चला
बटर घेऊन जाऊया आणि त्या गोलपाव ना त्याका लावून खाऊया.
हा होय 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 मस्तपैकी मस्तपैकी बटर पाव आणि चाय.
बटर घेऊन संध्याकाळी संध्याकाळी तर तेच करूया.
तर चला आता जाऊया ओरोशिक. ओरोशिक ओरोशिक कोण येता?
हा चालतं.
टू व्हीलरवाला येत आहे का?
संकेत पैसे कट झाले हा त्याचे.
हो हो दे
होऊन दे नाही सांगतो, होऊन दे का
नाही होते, काय प्रॉब्लेम नाही.
हसन म्हणताना आणि
एका आधी बोलाक देवा.
हा, भारी आहे.
श्रावणीन सीट बेल्ट घातलं आणि मी घातलं, असा काय नाही की आम्ही सीट बेल्ट घातला नाही. कधी जर सीट बेल्ट नसलो ना तर तो आम्ही असे देवगड बिवगडमध्ये प्रवास करत असलो ना तर नसला, नाही तर आमचो हायवे नेहमी सीट बेल्ट आम्ही वापरतो हा मित्रांनो, असं नाही.
श्रावणी घालत मंदार मंदार कशा
पण एस पी ऑटो हब म्हणजे जा ओरसचा ना टाटाचा हे आता आम्ही लाव. आणि श्रावणी तर जेवकच बसलाय बघा. होय ना गो, होय ना. बघा हे जे आहे लाईनीत तुमका एक दोन तीन चार पाच पाच टाटा सफारी दिसतात ना, तर हे दुसरे तिसरे कोणाचे नाहीत, तर आपल्या सिंधुदुर्ग पोलिसांका मिळणारी गाडी आहे ते. आणि आता आपले पोलीससुद्धा टाटा सफारी चालवतले. म्हणजे अगोदर आता अर्टिगा तुम्ही बघितलेलाच, तर आता पोलिसांकडे तुमका टाटा सफारी दिसतली. तर हे गव्हर्नमेंटने आपल्या पोलिसांका दिलेले आहेत. तर हे पाचही गाडी पोलिसांचे इलेले आहेत, बघू शकतास तुम्ही. आता आपली गाडी आतमध्ये घेतलेली असा. आणि ह्या बघा ह्या बसूसाठी आम्ही इलाव आज स्पेशली. तर काय तर स्टेपनीचो टायर तुम्ही मागे बघू शकतास, या गाडी यांका स्टेपनी येत नाही आणि स्टेपनीशिवाय लांबचो प्रवास तुम्ही करू शकत नाही, त्याच्यामुळे आता आपण स्टेपनी बसवतला. हे बघा या स्टेपनीचा किट असा, या आता खालनं ते ॲड करतील आणि नंतर पुढचा कसा असा तर मी तुमका दाखवतोय. फिट करता काहीतरी आहे, आता बघूया. आता स्टेपनीचो टायर नव्हतो त्याच्यामुळे वांदे झालेले. टाकूया. तर या बघा ह्या आपला व्हील असा आणि तर आता आपण ह्याच्यात टायर नाही, कारण टायर आपण सेकंड हँड घेतला, कारण ह्याच्यावर जास्त गाडी चालूची पण नसताना तुम्ही पण चालू नको. काय म्हणता? हा रिम ओपन करून दाखवूया. स्टेपनीचो टायर ह्यो फक्त इन केस एमर्जन्सीसाठीच तुम्ही पण यूज करा, त्याच्यावर गाडी कंटिन्यू चालू नको. त्याच्यामुळे आपण पण त्याचो आता एक सेकंड हँडमध्ये आपण पावाच्या वाडीत घेतला. तर बघू शकता ह्या एक साईज कमी आहे, आपले सतरा इंची अलॉय आहेत आणि ह्या सोळा इंची रिम असा, बघू शकतास. त्याच्या त्यांच्याकडे जाऊया, त्याच्यात टायर बसूया आणि नंतर मग याच्यामध्ये फिटिंग करूया.
आपला स्टेपनीचा काम झालेला आणि आपली आता गाडी बाहेर येता, मस्तपैकी ह्या करूया. आणि परत एकदा कॉंग्रॅच्युलेशन सफारी ओनर झाल्याबद्दल.
Thank you.
<laughs> Shravani Sanket YouTube channel आहे. तर आता आपण स्टेपनी बसवली आहे स्टेपनीचा, आता फक्त टायर घेऊचो. तो टायर झालो की आपण मग घरी जाऊ. तर दादाची गाडी दाखवतोय तुमका मी. गाडी घ्यावी आणि सुट्या डायरेक्ट कणकवलीत पावाची वाडी नॉनस्टॉप. तर नाही बघा आम्ही आता परत निघाला आहे ना, तर गाडीत बसल्या बसल्या आधी काय विचारता माहिती, जाऊया काय, भूक लागली आहे.
मग तू जेवीत ना, मग मी जेवणार एकटा. जो माझ्याबरोबर जो माणूस हा तो जेवणार नाया,
मी बघतालय फक्त. अहो जरा गाडी चालू चालू होऊच्या देऊ, जेवूया काय, कारण आमका घराडी जेवण नाही आता.
मी जेवणार.
आता वाजले किती,
घराकडे सात वाजता आधी जेवण दी, मग आमका पण लागतं भूक.
कोणाचं सांगतो तू काय हा.
तू नसशील मग तो कोणतरी वेगळं असेल.
तर हे बघा आता आम्ही निघालो, आता जेवूया कणकवलीत मस्तपैकी काहीतरी बघूया आता, आणि त्याच्यानंतर जाऊया पावाच्या वाडीत, कारण जा व्हील घेतला त्याका टायर पण घेऊचो आणि नंतर मग घराक केलं. आणि आज आम्ही पहिल्यांदा ट्राय करतला अप्पर डेकमध्ये. तुम्ही नाव बघू शकता अप्पर डेकमध्ये, आणि बघा वरती असा. ते आता आपण जाता बघूया काय कशी टेस्ट आता तुमका सांगते, कारण आपण जर जातो तर तुमका टेस्ट आधी पहिली सांगतो आणि जेन्युन सांगतो, कारण आपले व्हिडिओ हे प्रमोशनल व्हिडिओ नसतात. काय गो, आमका आवडली तर आवडली सांगणार, नाही तर मग जा असता.
हो,
त्या फ्लोअर का बघून जरा भीतीच वाटली मला, चलत कसा जायचा, पण लिफ्ट असा, लिफ्ट मधनं आम्ही चालला. यांनीच बघलेलं यांचा त्या फ्लोअर का, आता माझं काही लक्ष नव्हतं.
माझं लक्ष असं सगळीकडे असता,
चहूकडे असता सगळीकडे नाही, म्हणून तुका मी बाजूक बसवतोय, क्लीनरचा काम देऊन.
ठेवतोच लागता, ठेवतोच लागता चौ चौकडे,
चौकडे जिकडे तिकडे चौकडे.
नाही तर कोण काय करेल तुझं नेम नाही.
हम्म चल आता उतार. तर हे बघा हिला आम्ही आतमध्ये आता श्रावणी मेन्यू कार्ड बघता, तर काय मागूचा आता आता आपण ठरूया.
मिनरल वॉटर
मिनरल वॉटर आधी ठरवतो आणि नंतर तुमका दाखवता. हा या संकष्टी, त्याच्यामुळे आपण आता व्हेज सीख कबाब सांगितला आणि नंतर तुमका माहित आहे आम्ही काय जास्त जेवत नाही, मग त्याच्यामुळे नंतर आपण एक खायचो तरी राईस सांगूया. श्रावणी डिश कसली मागवलेला आपण? व्हेज व्हेज सीख कबाब मागवलेला मित्रांनो, बघू शकता.
सीख कबाब.
आता श्रावणी आता आपल्या एक सर्व करतला. आपली रूम माका दिले आणि बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता. <laughs>
दोन चमचे दोन.
<laughs> या दे या ता तू खात नाही ना, ता दे. तंदुरी मसाला दे तंदुरी. ते बघा श्रावणी नाही दिला ना आपल्या घे, मी नाव विसरले परत त्याचा.
तंदुरी सीख कबाब.
तंदुरी सीख कबाब म्हणून. आणि याच्यावर तो देतो तो तंदुरी, तंदुरी काय म्हणतात त्या का,
सीख ही सॅलड
तंदुरी सलाड पण असा. आणि याच्यावर ग्रीन चटणी दिल्याने आता ती आपण घेऊया.
घेऊया.
हे बघा मस्तपैकी. आता श्रावणी तुमका टेस्ट करून दाखव.
मी तुका दाखवतो.
हा तू माका दाखवतात. तर दिसाक तर बरी दिसतात, तर टेस्ट कशी आहे ती.
चल खा रे बाबा.
होय. हम्म. मस्त टेस्ट आणि थोडासा स्पायसी आहे का श्रावणी?
चटणी आहे स्पायसी.
चटणी स्पायसी आहे, ग्रीनवाली चटणी आहे ना ती स्पायसी आहे म्हणता. बाकी ओव्हरऑल टेस्ट बरी होती. आणि आपण व्हेजमध्ये मेन कोर्स काय मागवला? लाजवाब, लाजवाब व्हेज लाजवाब म्हणजे याचा अप्पर डेकवाल्यांचा काय आता स्पेशल होता, आपण मागवला.
लक्षात नाही माझ्या. हा, व्हेज लागेल.
तर त्याची टेस्ट कशी आहे आपण सांगतो. आणि दोन बटर रोटी मागवलो, दोन इनफ आहेत आमच्यासाठी. तर त्याची पण टेस्ट बघूया कशी आहे ती. ह्या तर मस्त जा, काय प्रॉब्लेम नाही का. संकष्टी इली ना, संकष्टी नसती ना दाखवलं असतं. चला येऊन दे पुढचा पदार्थ तुमका दाखवतो. हे बघा आपली जी मेन डिश होती ती इलेली असा ही बटर रोटी. बटरचं मस्त आहे की सुगंध येता. काय काय डिशचं नाव होतं श्रावणी?
लाजवाब काय होती.
लाजवाब काहीतरी होता, पण त्यांनी खरं म्हणजे त्याचं नाव ठेवलं होतं खिमा लाजवाब.
किमो.
तर श्रावणी ती टेस्ट करा, टेस्ट बघूया कशी. हम्म? हा टेस्ट तर मी करतोय टेस्ट बघूया. हा घेतला ना आम्ही हा. तर तुम्ही बघा ही दिसता पिठल्यासारखीच आणि त्याची टेस्ट पण पिठल्या बेसनचा पीठ असा आम्ही तुमका सांगूच शकतो, कारण त्यांची फेमस डिश आहे कडची. पण नाही मजा नाही केली, कारण ती ह्याच्यासारखीच वाटतं पिठला खाल्यासारख्या. बेसनची टेस्ट लागतात आतमधनं. स्टॉप झालो. चला जाऊया. जाऊचा टायर घालूचो, व्हील घेऊन इलोय, टायर घालूचो.
बघा, आपण आता परत पावाच्या वाडीच्या थंय इलाव आणि ह्या आपला व्हील जा आपण टाटा कंपनीकडनं घेतला, ह्या सोळा इंचाचा, म्हणजे एक इंच कमी बसता, कारण तुमका माहीत आहे ह्यो घालून ठेवूचो नसता. आणि ह्यो आता टायर आपण ह्यो टायर आता हेका लावतो लाव. आणि ह्यो सेकंड हँड टायर कशासाठी घेतलो, कारण एक इंच व्हील साईज पण कमी आहे आणि कधी पण तुम्ही पण जेव्हा गाडी चालवतास तेव्हा स्टेपनीच्या टायरावर जास्त चालवायची नाही. ह्यो फक्त एक इन केस एनी एमर्जन्सीसाठी असता, जर तुमचा ह्यो टायर पंक्चर होता किंवा काय होता त्याच्यासाठीच ह्यो वापरायचो. तर ह्यो बघा, ह्यो आता टायर आपण बसून घेत आहोत. आणि तुमचं खयचंही काम असत ना टायरा संदर्भात, अलाइनमेंट संदर्भात किंवा सर्व्हिसिंग संदर्भात, तर तुम्ही नक्की एकदा ना तुमका जर बेस्ट एक्सपिरियन्स हवं असत तर पावाच्या वाडीत ना एकदा तरी भेट द्यावा. टायर झालेलो एम आर एफचो टायर असा, तो आता आपण ह्याच्यात बसून घेऊया. तर ह्या आता काढूया.